नमस्कार मंडळी, आमच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आत्ता वाजले साडेआठ आणि साडेआठ एवढ्या सकाळ सकाळी आमचा चालू आहे दसरा. बघू शकता दसऱ्याची पुरी तयारी चालू आहे. इकडं गोदड्या धुवायला चालू आहेत. वरी पावसाचं वातावरण झालेलं आहे, तरी पण आमची काय हरकत नाही, अशी मोहीम गाजवण्याचा प्रयत्न आम्ही करणार आहोत. <laughs> एवढ्या गोदड्या धुतल्या, धुवायच्या आहेत अजून, एवढ्या झाल्या आहेत अजून मधल्या बेडरूममधल्या भरपूर गोदड्या बाकी आहेत. तर आज दिवसभर इकडं एक इकडं निरमा टाकून याच्यात गोदडी टाकायची, इथं आपटायची आणि इथं धुवायची आणि परत इथं स्वच्छ पाण्यात निचळून काढायची.
इकडं आईचं भिजवायचं काम चालू आहे.
तीन तीन पाण्यामध्ये गोदड्या धुवायची आहेत.
हा, धरा बाळा.
आणि सकाळी बिगर आंघोळीचं कोणीच आंघोळ केलेली नाही, फक्त आई सोडून तिनेच एकटीने आंघोळ केली, बाकी सगळ्यांनी आम्ही कुणीच आंघोळी केलेल्या नाही.
मी नाही काय केली.
तिथं व्हायला लागलेत ना आंघोळ्या.
हे सगळे पारुश येते काय, जेवढे कॅमेऱ्यामध्ये दिसायले तेवढे पारुश येतात. याने तर शाळेतून सुट्टी मारली आज, याला फक्त बदडायसाठी घरी ठेवण्यात आलेला आहे.
अर्धी वर्ष धरा, चला ताई धरा. ताई मैदानात उतर.
चला मग मग अजून सुरुवात. आता ताईची बारी आहे, माझी संपली. आता ताई बघू आपण किती ही करते. आपट
एक दोन तीन.
कशी एनर्जी आहे का ना, आणि वाघ ये आपटा
वाज वाज वाज.
अशी एनर्जी लागती दरवर्षी, एकदा तरी खर्च करावा लागते अशी. कसं होतंय कसं होतंय सांग, बोलत आवाज बाहेर येतोय का?
तोंडातून आवाजच बंद झाला.
आवाजच बाहेर निघत नाही. एकदा गोधडी आपटील नाही त्याला काही जरी बोललं तर आवाज बाहेर निघत नाही. ह्याच्यात टाकायची, इकडून आपटिल्यानंतर ह्याच्यात टाकायची आणि याच्यानंतर ह्या टपमध्ये टाकायची. इथं स्वच्छ पाणी एकदम. काल आमचे कपडे धुवून झालेत, म्हणजे बारकाले छोटे जे वापरायचे कपडे ते झालेत. बाकीचे आता गोधड्या शेवटच्या बाकी आहेत. आजचा आणि उद्याचा दिवस गोधड्यातच जाणार आहे आमचा.
आता पाऊस येतोय, त्या सुकतात का नाही काय माहिती.
पावसाचं वातावरण तर भरपूर झालेलं आहे, पण तरी बी पावसाला झुंज देऊन गोधड्या धुणं तर आपलं कामच आहे. आता गोधड्या तर धुवाच लागणार.
होय? आता एकदमच टाकताय झाल्या.
नाही नाही सुटते ना तर इकडे इकडं कुठं जमनाच्या इकडं तिच्या नाही का काय?
गोधड्या नाही धुवून कसं जमणार आहे? गोधड्या तर धुवाच लागते ना आपल्याला.
त्यांच्या झाल्या
यार खरं त्यांच्या ह्याच्यावर आहे का बघ बरं, त्यांच्या ह्याच्यावर टाकून देऊ आपण गच्चीवर.
जा ना बघू लागा.
चला आपण तिकडच्या गच्चीवर गोधड्या आहेत का बघू. हे आपल्या धुवून झालेल्या गोधड्यात वरी बघू आपण जागा आहे का नाही.
नाही का त्याच्यात?
वरी तर त्यांच्या गोदड्या नाही येत. आता आपल्या गोदड्या वाळू टाकायला म्हणजे टेन्शन नाही, सगळे रिकाम आहे. ऊन बघा बिलकुलच नाही ऊन, टोटल शिरवळ पडलेलं आहे. आणि आपलं इकडचं घर आहे. चला मग घेऊन येऊत आपल्या बाकीच्या राहिलेल्या गोदड्या.
हा आपटा जोर लगा के हैशा, जोर लगा के हैशा, जोरात आपटा हो द्या मोठ्याने आपटा, पलटी करा,
धक धक करणे लागा होतंय.
ताकद नाही लावायची, फक्त वरी उचलायला ताकद लावायची.
आपटा टाका.
टाकाय पाण्यात.
तेच पाणी डबल ह्याच्यात जातंय.
नाही ते टाकायची मग परत.
आज लय जोरात काम चालू आहे दसऱ्याचं.
टाका टाकाय टाका.
डबल एकदा टाक चांगल्या पाण्यात.
ते काय काढलं की त्यात
ते टपूस इथं घ्यायचं का?
कुठं गेलं जरा?
आपटाय नाही यायचं रे. हा राहू दे राहू दे.
बस बस बस.
काय चाललंय काय?
खाल्लंय का नाही काय? हा होऊन द्या,
बस बस.
पलटी करा,
पकडू तर थांबत जा की सुटती ते.
होऊन द्या आपटा. हा
बस फटते. पाणी निर्म्याचं पाणी नाकात. हा बघू शकता आमच्या सात आठ गोदड्या धुवून झाल्यात बघा. अजून बाकीच्या इकडं पडल्यात, अजून ह्याच्यात भिजत घातल्यात. सकाळी तर लय ऊन पडलं होतं म्हणून सगळंच आईने धुवायला काढल्यात गोदड्या. आणि आता तर पावसाचं वातावरण झालंय तरी पण वाळायला टाकणार आहे आम्ही, कारण का पाऊस जरी आला नाही आला तरी धुतल्यात म्हणल्यावर तर सुकवायला लागणारच आहेत. बाकीचे कपडे वगैरे झाले धुवून, बारके झालेत, साड्या हे धुवून सुकून ठेवलंय सगळं. आज ह्यो राडा काढला आता सगळा आम्ही
गोदड्यांचा राडा काढला गोदड्यांचा. आता एवढं धुतलं म्हणजे झालं.
सगळ्याकून सगळ्यांनी धुवायचं.
बारकाले राहिल्यात बेडशीटी दहा पंधरा, त्या धुवायच्या आता लगेच.
लय होतंय घाम घाम.
मग
मस्त अवतार झालेत आमचे मस्त.
मला
मला दीदी यायला लागल्या शाळेत.
दीदीला यायला एक वाजणार आहे.
येतात आता ते जेवायला बघा ना घरी. मग मस्त चहा बनवून द्या आपल्याला.
दीदी येणार आहे आता. दीदीला आल्यावर बनवायला लावतो. आपण ह्या चार पाच गोदड्यावर पिळून टाकू दन दन आपटून.
आणि ती म्हणायला लागली गोदड्या दा आपटाना एनर्जी जाईल आणि एकच गोदडी धुतली की लगेच आवाजच बाहेर निघाणार.
तिला आवाजच निघाला तोंडातून आणि म्हणायला लागल्या नॉन स्टॉप आपटा आपटा आपटा, एनर्जी तुमची जाईल.
आपटल्यावरच कळत आहे माणसाला, आपटिल्यावरच कळत आहे माणसाला, आपटिल्यावर. मग
पण छान झाली फाटली सगळी.
हे जी ब्लँकेट दिसायले हे तुम्हाला दिसत असेल भरपूर हलकं, पण ज्या टायमाला ह्याच्यात पाणी जाते ते होते ऐंशी नव्वद किलोचं. ते उचलायला बी लय अवघड जाते आणि आपटायला पण लय अवघड जाते. भरपूर मोठं आहे. असे चार आहेत आमच्याकडे जे की वैष्णवी देवीहून घेऊन आले, ओरिजिनल आहेत परत ते. लय जड आहे ते, हालत सुद्धा नाही.
त्यात किती पाणी जाऊन बसते असं.
आता ते पाणी जर जाऊन बसलं तर लय
बाबू आज घर आहे का काय?
आजगर आहे ते, आजगर. त्याचं वजन लय डेंजर होते, पाणी त्याच्यात घुसलं ना लय वजन डेंजर होते. ते चार माणसाला बी उचलत नाही ते आपटायच्या टायमाला.
हो जरा जरा
मुंडकं धर आजगराचं,
दाबलंय ना खाली.
हा
फिरो.
बस हो, हात वाकडे
धराय तू इकडून
बाळ गेला वरी, पलीकड टाक ना पलीकडच्या साईडला.
आणू का?
बघ ना.
पलीकडे जाणार नाही,
अरे ह्या पत्र्याच्या खाली उतारे रे.
इकडे टाकल्या.
अरे टाक ना एखादी गोदडी काढून तिकडे टाक पलीकडे हलकी.
मोठा आवाज निघल्याशिवाय कळतच नाही.
सरा गुतलेला आहे म्हण तू, सरा गुतलंय.
जेव्हा मोठा आवाज निघेल तेव्हा मग घेतात.
बघा तेवढ्या झाल्या. आता हे बारीक बारीक छोटे छोटे ब्लँकेट आहेत, हे छोटे छोटे ब्लँकेट आहेत. आज आम्ही क लगभग पंचेचाळीस गोदड्या धुतल्यात, पंचेचाळीस. आणि हे बाकीचे जे छोटे छोटे ब्लँकेट आहेत ते इथे.
उन्हाने
इकडं नुसते ब्लाऊजच टाकलेले आहेत, हे सगळे ब्लाऊज आहेत. आणि बाकीचे मोठे कपडे इकडे चिटकून चिटकून टाकू नको जरा, एकावर एक टाकू नको, वाळत नाहीत तसे. झाडं आलेले आहेत. म्हणजे बाकीचे ब्लँकेट कुठं टाकायचे ते छोटे छोटे. तुला वीस त्याला वीस, दोघाला वीस वीस रुपये देतो तेवढ्या गोदड्याचं. तिकडे ना धुवा लवकर.
धुतल्या त्या एवढ्या मोठ्या तुम्ही.
नुसती वरतून मज्जा बघा आमची. या खाली चला लवकर धुवायला.
अरे मीच अर्ध्याने मी धुवून म्हणजे सगळ्यात मीच आपटीले, तुम्ही काय नुसते पिळायचं काम आहे तुमचं.
हम्म, मोठ्या मोठ्या आपटल्या घ्यावी मोठ्या ना. चला या. बघा केवढ्या जर हाताबरोबर घेतल्या.
ते बारीक बारीक ब्लँकेट नुसते पिळून टाकायला. मी तरी आपटीले चाळीस चाळीस गोदड्या मी आपटीले चाळीस.
आपटून पिळायला लागला तुम्हाला माहिती का? हम्म, चाळीस पंधरा
बाळाने मस्त चहा बनवून आणलेला आहे आता सगळ्या कार्यकर्त्यांसाठी, म्हणजे अजून यांना एनर्जी येईल. हे चहा घ्या आधी, चहा घ्या, म्हणजे आपटायला अजून तुम्हाला जोर येईल जरा.
हम्म
आणि इकडे बाळा चहा चहा पिऊन घ्या रे आधी, चला नंतर काम होतच राहते ना, आधी खाऊन पिऊन घ्या. तिच्याकडे दे थोडी
चांगला धरला होता ना सूर, कशाला डिस्टर्ब.
बारी बारचे एवढा, तू मार दोन, ताई मारीन दोन.
तुम्ही या, चला आता आम्हाला बारी बारीची लावणी नुसती बुदबुदा पाड,
ताई मार ना तू.
ते ताईची ताकद बघ तुमच्या दोघीपेक्षा जास्त.
रिस्क.
आवाजच निघत नाही.
फेक. अशा पद्धतीने एक एक साईडला अशा वाळवून घ्यायच्यात. आता वाळवायला ऊन तर आता मस्त पडलंय. आजूबाजूचं तुम्हाला दाखवतो आता सगळीकडे, जिकडे बघाल तिकडे कपडेच कपडे नुसते, जिकडं बघावं नुसते कपडेच कपडे आता. नुसते कपडे. आता हे आपल्याला असे भिंतीवरती टाकून घ्यायचे असे साईड साईडने, म्हणजे अर्ध्या एक तासात वाळून जाते. ऊन कारण लय जबरदस्त पडलेलं आहे ऊन. चला मग टाकून घेऊ आधी आपण. खाली आपले कपडे मस्त मध्ये टाकून टाकून तर झालेत आणि परत ऊन कमी झाले. आता तर सगळे ढगच आले. देव भगवान ना इंसाफी मत कर रे भाई. आता लय जीव तोडून कपडे धुतलेत. आता जर पाऊस आला तर मग तर कार्यक्रम म्हणजे संध्याकाळी अंगावर घ्यायला सुद्धा काय नाही. मग बघा आता वाट बघू. सगळ्या लोकांनी एवढे जीव तोडून कपडे धुतलेत. आजचा थोडं ऊन पडलं होतं पण काही दिसा नाही आकार. आता पावसाचं तर वातावरण भरपूर झालं.
सगळ्या लोकांनी कपडे धुतले आजूबाजूला सगळीकडे कपड्या कपड्याचाच राड आहे, जिकडे तिकडे कपडे. भिजलीस का?
मग आता एवढे कपडे धुवायची म्हणल्या, एवढं गोदड्या दसरा काढायचं म्हणल्यावर भिजतेच ना माणूस सगळं.
बरं जाऊ दे ना, आता आंघोळ करायचा टाइम आला ना मग आता.
हो ना, आता गरम गरम पाण्याने आंघोळ करते ना, भिजलेले थंडी वाजायला लागली.
कधी धुपले धुतलेले का याच्या अगोदर असे गावाकडे कपडे, म्हणजे पुण्याला तुमच्या तिकडे?
हो, पप्पांनी आम्ही दोघं धुवायचं कपडे दरवर्षी खडकवासल्याच्या धरण खडकवासल्याच्या धरणामध्ये धुवायचं तिकडं.
आणि कुठं घरी धुवायचे का बाहेर जायचे? खडक वाचलेला जागा असती का तिकडं?
मग किती लोक येतात, अख्खं गच भरतंय. सकाळी पहाट पहाट येतात तिकडं लोक, सगळे डबे बिबे घेऊन येतात सकाळ सकाळ. आणि मग कपडे हे धुवून झाले की मस्त गोल करून जेवायला बसतात. आम्ही बी चहा हे पितो, मस्त गरम गरम वडापाव हे खायचे.
मग खायला जात होतात का कपडे धुवायला जात होतात?
लय मजा येते. <laughs> सगळीच मजा घ्यायला जात होतो आम्ही.
पावता येते का तुला?
पवा नाही ना, शिकवा ना तुम्ही मला.
मग एक आजपासूनच तुला पवायला शिकवतो. एक डबकं घ्यायचं आधी, बकेटीत तर पवून दाखव ना, बकेटीत उडी मारायची वरून. मग बकेटीत जर पवायला सुरुवात बकेटीपासूनच होती ना मग पवायची.
हम्म, मी बसल का? मी काय एवढी नाही बकेटीत बसायला. मग मला हातपाय हलवता येतील का बकेटमध्ये?
बरं जा आंघोळ कर, पाणी ता पाणी गरम आहे ते टोरत टाकलेलं तोपर्यंत.
ठेवणार का मला गरम पाणी तुम्ही?
पाणी गरम आहे, हिटर काढ आणि पाणी मस्त घे, आंघोळ कर. मग तुझी झाली की मला आंघोळ करायची. जा
करते, थांबा जरा.
जा, मला भूक लागली लवकर.
अहो थांबा ना, करते मग.
अहो, मला भूक लागली ना, पण जा ना लवकर. तू आता इथं एक घंटा बसणार, परत कधी कपडे धुवायला जाणार.
चालले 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 ना, ती बकेट भरायला लावली पाण्याची. चालले, थांबा जरा, थोडा वेळ बसू देत जा ना.
ताई म्हण ताई काय म्हणत होती कपडे धुवायला?
कशाच म्हणत्यात घ्यायला मजा वाटती नुसतं, हे घ्या ते घ्या, ही ब्लँकेट ती ब्लँकेट चांगली वाटती, धुवायला अशी सजाच होती. मग आता बाहेर गळून जातात सगळे.
नाही, ते ब्लँकेटच लय जड आहे. ते ब्लॅ तरी बी हे ब्लँकेट राहिले हे.
ते तुमच्यामुळं ठेवलंय. धुवा म्हणले तर नाही, बास म्हणलं पाणी आल्यावरती धु.
अरे का ते साध आहे का ते? ते वज किती होतंय ते, आजगरासारखं दिसतंय ते, एवढं ब्लँकेट मोठं आहे ते. ते पाणी लय बसतंय,
अंगावर घ्यायला कसं वाटतंय करावं मस्त.
पाणी लय बसतंय त्याच्यात.
हम्म, मग ती जड आहे ना, हे बारके बारके काय पटापटा होतात पिळून.
हे एवढे धुतले, ते मोठा ढिगारा धुतलाय,
धुवून धावून झाकून ठेवलंय सगळं.
अजून वरी टाकलेत जा वाळायला, अजून ह्याच्यामध्ये असतील काही. जा बरं तू आंघोळ कर पहिलं, मला भूक लागली लवकर, जा पटकन
तुम्हाला काय दम निघणार नाही, चालले ना हो.
जा मग.
बघा सगळेजण आंघोळ्या हे करून बसले जेवायला, कारण का कपडे धुवून लय भूक लागलेत. सगळेजण बसलेत जेवायला. बघा कोबीची भाजी केली, वालाची शेंग, काकडी. ओ आंघोळ केली का नाही पारुशे? होय हो, आंघोळ केली का नाही?
आता केली बाबा.
मरणाचं दुखायला लागलं हात.
लगेच <laughs> असंच.
एकट्याने चाळीस धुतल्यात.
हो हो धुतले एकट्याने चाळीस धुतल्यात. आम्ही पण होतोत ना धू लागायला बघा की.
आम्ही काय केलं? चाळीस धुतले, आम्ही धुवू लागलोच ना.
तुम्ही नुसते पिळल्यात, मी एकट्याने धुतले.
बाप रे,
लय भूक लागली आता, लय म्हणजे लय.
कपडे धुतले की लय भूक लागती.
चला आधी जेवण करू द्या नंतर.
चला मग बसतो जेवायला आता मी पण आम्ही. चला हो ताई.
दाखवाय पुरतं माझे पाय दाबायला लागले, इकडं करून बसली पाय दिसले का? मला म्हणती तुम्ही दाबा.
दाबा ना मग, बघा किती घाम येऊस तरी दाबायला लागले तुमचे पाय.
आता आलीस ना बाहेरून उन्हातून, त्याच्यामुळं
काय म्हणतात किती वेळ
दाब दाब. तुझे दाबलेत मी आत्ता.
तुम्ही नीट दाबा,
हे काय बघ कसे दाबायचे तर.
मस्त झोपून दाबायला लागले, बसून दाबते तुमचे चांगले.
तू बी झोप ना, तू तिकडं पाय इकडं पाय करून झोप.
मी आई का बसलात उन्हामध्ये? हा
टाकले पण ते झेरकी ते आणून काय
उन्हात कशाला बसता? पाच सहा वाजता मग हे करायचं. पलटी केलेत ना आता,
आता अजून एक बार केलं.
अजून एकदा केलेत. लय ऊन लागायला लागले, कडक ऊन पडले आज.
लय ऊन पडले.
<laughs> बाहेर पाय ठेवू वाटा नाही, एवढं ऊन पडलंय कडक नुसतं.
अजून एक अजून एक बार अजून एक बार केले.
पाच सहा वाजता काढायचं आता. चला उन्हात नका बसू. मस्त कडक ऊन पडलंय. सगळ्या वाळल्यात आपल्या, ह्या वाळल्यात वाटतं बाळक्या बारक्या.
सगळ्या वाळल्या वाळल्या. हा, ते वाळल्या त्या पण वरच्या वाळल्या असत्या ना.
हम्म त्या ना तिकडच्या.
हा,
हम्म बरं झालं पावसाने ऐकलंय आज.
पावसाने ऐकलं बाई.
<laughs> ऊन नाही, ऊन पडलंय.
लयच ऊन पडले आज कठीण.
झोपा जरा, आराम करा आई. <laughs> यांचं काय चाललंय इकडं? बाई कसं झोपलेत. <laughs> हो तुम्हाला झोपायला नाही सांगितलं, उठा. किती मोठं नशीब आहे आमचं बघा, आताच कपडे काढले तर केवढा जोरदार पाऊस आलाय. आताशी सुरुवात झाली पावसाची बघा. बरं झालं सगळे घाणा वाळले, सगळे भिजले असते, वायाला गेले असते.
नशीब आहे आपलं, दहा मिनिटं अगोदर कपडे नसते काढले तर पुरे कपडे आज दिवसभराची मेहनत वायाला गेली असते. तेवढे कपडे धुतले, तेवढे कपडे काढले.
हा ना, बरं झालं सगळे सुकले तरी एकच फक्त ही वल्ली राहिली. आता असला जोरात येणारे आबळ तर बघा केवढं आलंय, काळ नुसतं झाली.
लय लोक.
लोकांची पळापळी चालू आहे आता.
सुरुवात
तिकडे सगळे लोक पळायला लागले आपापल्या ह्याच्यावरले कपडे काढ, हे काढ, ते काढ.
कपडे काढायला. सगळं रंगवलेलं सगळं मोकळं केलंय सगळं.
अरे नुसती पळापळी चालू आहे. पत्र्यावर एकामेकाच्या पत्र्यावर कपडे टाकलेले ते काढू काढू घेण्यासाठी.
वारं बी सुटलं लय.
ओके
बाबो लय पाऊस येतोय आता.
बस जाऊ नको ना. ए, काय करायलीस? एवढ्या पावसात जायचं काहीच काम नाही बरं. उगा हाताने भिजायला लागली. लय पाणी बचाव, पाणी पाणी जगवा, पाणी वाचवा निवेदन राबवायला लागली एवढ्या पावसात. ए यार भिजू नको ना, चल ना. होय कशाला भिजायलीस?
मला चांगली सुटलेली बघवा ना.
न्या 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 न्या. पावसाचा आनंद घेत आहे मिस वैशाली. स्वतः वैशाली पाणी बचाव कार्यक्रम राबवत आहे. एवढ्या मोठ्या पावसामध्ये त्यांनी बकेट ठेवलेले आहे आणि आपल्या देशासाठी एक योगदान दिलेलं आहे. देशाचं काम वैशाली करत आहे की सर्वांनी पावसामध्ये काही ना काही थोडंफार पाणी वाचवावं किंवा किमान तुम्हाला ते भांडे कुंडे धुवायला तरी कामाला येईल. खरंच वैशालीने आज हृदय जिंकलं आहे. एवढ्या घनदाट पावसाच्या जोरात पावसामध्ये आज वैशाली स्वतः एक कार्यक्रम राबवत आहे, ते म्हणजेच पाणी बचाव. आणि स्वतः आला ना बाई पाऊस चालू यार, काहीतरी बनव ना मस्त पावसात खायला गरम गरम
काय खायचं गरम गरम पावसात तुम्हाला?
काहीतरी बनव, पोहे वगैरे बनव, पोहे बनव, कांदा पोहे
कांदा पोहे
बनव
चला लगेच बनवत बरं.
बनव बरं. मस्त वातावरणामध्ये खायला मजा येते. बनव नाही
चला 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 लगेच बनवते.
बनवते.
हो हो. कारभारी ओ कारभारी, काय करायला लागला तिकडं? ओ कारभारी धरा एक गरम गरम पोहे केलेत,
वाव,
बाजरीच्या पापड्या पण भाजल्यात बघा,
एक नंबर. मस्त बाहेर थंडीचं वातावरण झालेलं आहे, पाऊस पडतोय.
आणि गरम गरम पोहे, बाजरीच्या पापड्या.
पावसामध्ये गरम गरम पोहे खायचे आणि या बाजरीच्या भाकरी पापड्या एवढ्या जबरदस्त लागतात ना, तुम्ही बी घरी कधी बी ट्राय करा, एक नंबर लागतात. Thank you.